अर्धरात्र, कारागृहात लोखंडी साखळदंड, दरवाजांवर पहारेकरी आणि त्या क्षणी एका बाळाचा पहिला रडका स्वर. हा आहे दुष्टाचा नाश आणि धर्माच्या स्थापनेचा क्षण, श्रीकृष्णाचा जन्म. नमस्कार, मी शुभदा आणि तुम्ही पाहत आहात On The Talks. आज आपण जाणून घेणार आहोत जन्माष्टमी मागची कथा, तिचं आध्यात्मिक महत्त्व आणि भारतभर हा सण कसा साजरा होतो. द्वापर युगात मथुरेचा राजा कंस आपल्या बहिणी देवकीच्या पोटी जन्माला येणाऱ्या आठव्या मुलाच्या हातून मारला जाईल अशी भविष्यवाणी ऐकून भयभीत झाला. त्याने देवकी आणि वासुदेवाला कारागृहात टाकले. आठव्या अपत्याचा जन्म झाला त्या रात्री चमत्कारिकरित्या कारागृहाचे दरवाजे उघडले, साखळदंड गळून पडले आणि वसुदेवाने यमुना नदी ओलांडून बाळकृष्णाला गोकुळात नंद यशोदेच्या घरी पोहोचवले. श्रीकृष्णाचा जन्म म्हणजे केवळ एक ऐतिहासिक घटना नाही, तो आहे अधर्मावर धर्माचा विजय. कारागृह म्हणजे आपलं मन, कंस म्हणजे अहंकार आणि कृष्ण म्हणजे आत्मज्ञान. जेव्हा आपण अंतर्मनातील अंधार दूर करतो तेव्हा कृष्ण आपल्या हृदयात जन्म घेतो. भारतभर जन्माष्टमी मोठ्या आनंदाने साजरी होते. मंदिरे फुलांनी सजवली जातात. मध्यरात्री भगवानाचा जन्मोत्सव केला जातो. दहीहंडीमध्ये श्रीकृष्णाच्या बाललीलांची झलक दिसते. भक्त उपवास, भजन कीर्तन करून रात्रभर जागरण करतात. कृष्ण आपल्याला शिकवतात, जीवनात कितीही संकट आली तरी हसत खेळत, बुद्धीने आणि प्रेमाने ती पार पाडावी. तर या जन्माष्टमीला फक्त सण न साजरा करता आपल्या मनातील कंस दूर करूया आणि कृष्ण आपल्या अंतःकरणात जन्माला घालूया. मी शुभदा आणि तुम्ही पाहत आहात On The Talks. Jai Shrikrishna.